Pune मध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आता आंदोलन केलेलं आहे, कारण महात्मा गांधींच्या पुतळा विटंबनेचा हा निषेध केला जातोय. Pune मध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना झालेली होती आणि एका तरुणानं महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा हा प्रयत्न केलेला होता आणि त्या विरोधात आता Pune मध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. चंद्रकांत, हे होणं अगदी अपेक्षित होतं. काँग्रेसनं आता आंदोलन सुरू केले असल्याचं कळतंय. महात्मा गांधींच्या पुतळ्याचं विटंबन झालं होतं, त्याचा अशा प्रकारे आता निषेध होतो. काय नेमके आणखी तपशील आहेत?
विटंबना नाही तर हल्ला झाला मी म्हणेल, कारण.
विटंबना नाही तर हल्ला झाला मी म्हणेल, कारण ह्या पुतळ्यावर तो माथे फिरू तलवार घेऊन चढला होता, कोयता घेऊन चढला होता, त्यांनी हल्ला केला, बाजूची फरशी, चौथऱ्याची फरशी पाडली, त्याला शेवटी पोलिसांनी वेळीच अटकाव केला आणि अडवलं नाही तर हा ब्रॉन्झचा पुतळा त्यांनी तोडण्याचा, म्हणजे मुंडकं छाटण्याचा त्याचा प्रयत्न होता. हा माथेफिरू वाराणसीचा आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत. मला सांगा अरुणजी, काय सांगाल, काय कशामुळे, काय भूमिका काय?
या सगळ्या घटनेला कोणाला तुम्ही जबाबदार मानाल?
या सर्व घटनेला आजच्या तारखेमध्ये जे सरकार आहे त्या सरकारने विषमता पसरवलेली आहे. त्या ज्या क- अ, महात्मा गांधींबद्दलची जी काय खोट्या प्रचार केलेले आहेत, खोट्या, आमचं म्हणणं हेच आहे की तो म मनोरुग्ण नाही, तर तो चांगलाच आहे. त्या पोलीस सांगतात की त्याच्या डोक्यावर परिणाम झाला. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला असता तर त्याला महात्मा गांधींचा पुतळा कळतो कसा, त्याला भगवे कपडे घालायचे कळतात कसे, लोखंडी हत्यार घेऊन वर जायचं च- कळतं कसं? या सगळ्या गोष्टी ह्या आजच्या तारखेमध्ये हे जे काही विष कालवलं गेलेलं आहे त्याचे. पण मी परत एकदा सांगतो, महात्मा गांधी हयातीत असताना व त्यांनी असे वार झेललेले आहेत. आज सुद्धा महात्मा गांधींचे विचार विसरले नाही, त्यामुळं ह्या लोकांना त्यांच्या पुतळ्यावर वार करावा लागतो, हे दुर्भाग्य आहे त्यांचं.
नाही आपण बघितलं, मला सांगा हे सातत्याने होते, थांबवणार कसं?
सातत्याने होतंय. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे अस्तित्वात असणारं सरकार अंमलात आणेल आणि त्याप्रमाणे ते वागवेल त्यावेळेला ह्या गोष्टी थांबतील. कारण पोलीस यंत्रणेवर आम्हाला आता शंका आहे. जी पोलीस यंत्रणा स्वतःच्या महिला प- अधिकाऱ्याचे संरक्षण करू शकत नाही, ते अशी संरक्षण किंवा कडक कारवाई करेल का, हा प्रश्नचिन्ह.
आपण बघू शकतो हे सगळे काँग्रेस अनुयायी इथं बसलेले आहेत, पुतळे शांततेने गांधीजींच्या अहिंसा मार्गाने हे सगळं त्यांचं आंदोलन सुरू आहे. निषेधाचा बोर्ड लावलाय, नंतर ते पुतळ्यांचा दुग्धाभिषेक पण करतील. पण हे असं का होतं वारंवार? गांधी कधी मरत नाहीत असं नेहमी म्हटलं जातंय, म्हणूनच मग सातत्याने हल्ले होतात का? हे नथुवादी सगळी मंडळी आहे विश्वलिपी येणारी, त्यातनं हे सगळ्या गोष्टी होतात का, असा सगळा प्रश्न उपस्थित होतो.
हम्म
हे बघा, बाजूला फरशी तुटलेली आहे, मी आपल्या प्रेक्षकांना दाखवू इच्छितो. हे सगळे झेंडे भरून बसले सगळे काँग्रेसचे आंदोलक, ही तर इथूनच तो चढला वरती, चढताना ती फरशी तुटली आणि अक्षरशः पुतळ्यावर त्यांनी वार केले अंगावरती. <clears throat> महात्मा गांधींनी पुतळ्या पुतळ्याच्या छातीवर ते वार झेलले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मग अशा माथे फिरूनचं करायचं काय? सातत्याने हे वारंवार का होतंय?
याचाही कुठेतरी विचार होण्याची गरज आहे. हे विष गांधींजीविषयीचं जे आपल्याला माहिती आहे, वैश्विक अहिंसावादी नेतृत्व आहे, फक्त भारतातच नाही, अहिंसा गांधी गांधी कधी नेहमी मरत नाहीत, त्यांचे विचार अमर आहेत.
होय. होय.
मग सातत्याने त्यांच्यावर ह्या विद्वेषाचं का का केलं जातं याचा कुठेतरी समोरच्या पार्टीने, समोरच्या विचारसरणीनं विचार केला पाहिजे.
खरंय. खरंय. चंद्रकांत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि पुण्यामध्ये सध्या काँग्रेस कार्यकर्त्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि महात्मा गांधींनी ज्या प्रकारे अहिंसेचा संदेश दिलेला होता, अहिंसेचा मार्ग दाखवलेला होता, त्याच प्रकारे हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. अहिंसात्मक मार्गानं अत्यंत शांततेत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं हे आंदोलन सध्या सुरू आहे.
Zee चोवीस तास.